विविध भारती पुणे. ठळक बातम्या. जी-7 शिखर परिषदेच्या पार्श्वभूमीवर बियारेत्झ इथं दाखल झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ब्रिटनचे पंतप्रधान बोरिस जॉन्सन यांची भेट घेऊन काल चर्चा केली. उभय देशांमध्ये आगामी काळात व्यापार, संरक्षण तसंच नवनिर्मिती संशोधन क्षेत्रामध्ये विविध करार होणार आहेत. त्यानंतर त्यांनी संयुक्त राष्ट्रांचे अध्यक्ष अँटोनिओ गुटारेझ यांचीही भेट घेऊन त्यांच्याशी चर्चा केली. जम्मू काश्मीरला दिलेला विशेष दर्जा काढून घेण्याचा निर्णय केंद्र सरकारनं घेतल्यापासून आत्तापर्यंत राज्यात कुठलाही गैरप्रकार अथवा हिंसा-जाळपोळीच्या घटना घडलेल्या नाहीत, असं राज्याचे राज्यपाल सत्यपाल मलिक यांनी म्हटलं आहे. राज्यात जीवनावश्यक वस्तू, औषधं आणि इतर साहित्याचा मुबलक साठा उपलब्ध असल्याचं काल त्यांनी नवी दिल्ली इथं पत्रकारांना सांगितलं. उत्तरकाशीजवळ हनुमान चट्टी परिसरात काल रात्री दरड कोसळल्यानं यमुनोत्री महामार्ग वाहतुकीसाठी पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. दिवसेंदिवस पावसाचं कमी होणारं प्रमाण ही मराठवाड्यासाठी धोक्याची घंटा आहे, असं मत काल औरंगाबाद इथं आयोजित पाणी परिषदेमध्ये व्यक्त करण्यात आलं. काल या दोन दिवसीय परिषदेचा समारोप झाला. पाणी टंचाईच्या स्थितीवर नियोजन आणि उपाय सुचवण्यासाठी ही परिषद भरवण्यात आली होती. परिषदेत मांडण्यात आलेल्या सर्व सूचनांचा एकत्रित ठराव राज्य शासनाला सादर केला जाणार असल्याची माहिती परिषदेचे मुख्य संयोजक औरंगाबाद विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक रवींद्रकुमार सिंगल यांनी दिली. पुणे महापालिकेनं पावसाळ्यापूर्वीची रस्ते दुरुस्ती आणि पावसाळ्यात पडणाऱ्या खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी गेल्या 5 वर्षात तब्बल 10 कोटी रुपये खर्च केला आहे. त्यामध्ये रस्ते विभागानं 2016-17 ते 2019-20 पर्यंत तब्बल 3 कोटी 14 लाख रुपये खड्ड्यांच्या दुरुस्तीसाठी खर्च केले आहेत. 5 परिमंडळांकडून 2015 ते 2019 या 5 वर्षात सुमारे 6 कोटी 88 लाखांचा खर्च करण्यात आला आहे. त्यावरून पालिकेचे वर्षाला 2 कोटी रुपये खड्डे बुजवण्यासाठी गेले आहेत. या होत्या आत्तापर्यंतच्या ठळक बातम्या. यानंतरच्या ठळक बातम्या सकाळी 11 वाजून 58 मिनिटांनी.